घे, हातात घ्यायचं घे.
तिला पकडता नाही.
हा, थांब. इथं ये, इथं ये.
Good morning, everyone present here.
ते बघ कसं बोलताय.
Today I will heard and feel.
माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे स्वातंत्र्य दिन, तर सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या सोसायटीमध्ये ध्वजावंदनचा कार्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर चला बघू आमच्या सोसायटीतला ध्वजवंदन कसा असतो ते. Thank you.
मान्यवरांचा सत्कार करण्यात येत आहे. ध्वजारोहणाची सुरुवात होत आहे. सर्वांनी सूचना दिल्यानुसार करायचे. सर्वजण सावधान अवस्थेत उभे राहतील. सावधान अवस्थेत उभे राहतील सगळेजण.
सगळं काढ असं एकदम व्यवस्थित. हे हे करत करतात ते काढ ना क्लिअर. दीदी कुठे गेली? दीदी
ध्वजारोहणास सुरुवात झालेली आहे. सगळ्यांनी स्तब्ध उभं राहायचंय. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. याच्यानंतर झेंडास मानवंदना देण्यात येईल. सगळ्यांना राष्ट्रीय झेंडे को सलामी देंगे.
असं वर पण घे असं.
सलामी एक दोन तीन अशा तीन सलामी होतील. बर, आता राष्ट्रगीत होईल, मग त्यानंतर मानवंदना देण्यात येईल. सर्वांनी सावध अवस्थेतच राहायचंय, सावधान.
राहू दे तसंच चालू.
थांबा जरा.
हे पण घे, असं पण फिरवतो.
राष्ट्रगीत.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
भारत माता.
भारत माता की, भारत माता की, भारत.
मामा करतील. ये आदू, इकडे तिकडे नको जाऊ लांब, तिथे ये, इथे.
Good morning, everyone present here.
ते बघ कसं बोलताय.
Today I will heart and feel with pride as we stand together and celebrate fifteen August, our Independence Day. This is the day.
आव.
Hello, लहान मुलांनी सर्वांनी लाईन करायची आहे. एका लाईन मध्ये या सर्वांनी. कार्यकर्त्यांनी लवकरात लवकर द्यायचं सर्वांना बोर.
घे, हातात घ्यायचं. हा, घे.
तुला पकडता नाही.
हा, थांब.
मस्तपैकी सण. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कळवा आणि मला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. Thank you.
Bye.
Bye करा तू.
Bye.
Bye.